सेंद्रिय शेती तुम्हाला माहिती देतो. सेंद्रिय शेती करणारे शेतकऱ्याचे नाव संतोष शिंदे, संतोष जनार्दन शिंदे, मुक्काम पोस्ट चोपडी, बंडगरवाडी रस्ता, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ही शेतकरी सेंद्रिय शेती करत आहेत. बघा तुम्हाला कशी दिसते सेंद्रिय शेती बिगर केमिकलची. बघा किती आंबे आहेत. सेंद्रिय शेती. हे बघा, ही शेणखत आहे, सेंद्रिय शेती शेणखत. हे बघा, ही आंबे झाडाला पिकवतात, पाडाचं झाडाला पिकतात. हे बघा, ही आंबे पाडाला पिकलेले आहेत, झाडाला पाड आलेला पिकलेल्या झाडाला चालत काढायचं. सेंद्रिय शेती आहे बिगर केमिकलची. हे बघा, इथे हे कॅरेट काढून ठेवलेत आंबे पाडाच आणखी. ही समधी आंब्याची बाग आहे. हे बघा, झाडाला पिकलेला आंबा आहे पाडाचा. बघा कलर कसा आहे बघा. हे बघा, झाडाला पिकलेले आहेत. बघून घ्या. आणि इथून पुढे सेंद्रिय शेती करावी माणसाने आणि बिगर केमिकलचं खावं, आरोग्याला चांगलं असतं. हे बघा, बघून घ्या, सेंद्रिय शेती बिगर केमिकलची. त्या साईडला डाळिंबाची बाग आहे, ती तुम्हाला दाखवतो. आत्ता बाग धरलेली आहे, ती सुद्धा दाखवतो. हे आंबे बघा, सेंद्रिय बिगर केमिकलचं पिकवलेले, कार्पेट नाही काय नाही, झाडाला पिकल्यानंतर काढतात. पाडा आंबं झाडालाच पिकवतात, कार्पेट नाहीत लावत काय नाही, डायरेक्ट बिगर कार्पेटचा आंबा पिकवलेला सेंद्रिय शेतीमधला. शबा, आंबा पिकला आता एकदम तयार झालेला आहे.
शक्यतो माणसाने सेंद्रिय शेती पिकवावी आणि सेंद्रिय शेतीतलं अन्न खरेदी करावं, धान्य कोणते बी फळफळाई बिगर लिक्विडचं पिकवावी. तरी ह्यातला 50% आंबा पिकवून काढलेला आहे. 50% आंबा कमी संपलेला आहे साधारणपणे झाडावरतीच पिकून. हे बघा, हे पाडाचा आंबा आहेत, पाडाचं पिकलेलं आंबा सेंद्रिय शेतीमधलं. ह्या साईडला आंब्याची बाग आहे, सेंद्रिय शेतीवर पिकवली जाते. आणि रस्त्याच्या ह्या साईडला डाळिंबाची बाग बघा, सेंद्रिय बाग, बिगर केमिकलची बिगर लिक्विडची बाग आहे. सेंद्रिय शेतीवर पिकवली जाणारी बाग डाळिंबाची. रस्त्याच्या डाव्या साईडला आंब्याची बाग आणि उजव्या साईडला डाळिंबाची बाग आहे.